17 वर्षीय कॉलेजच्या मुलीबरोबर असा धक्कादायक प्रकार घडलाय. ती घटना ऐकून अक्षरशः आपल्या पायाखालची जमीन सरकेल. कल्याण शहरामध्ये राहणारी एक 17 वर्षाची तरुणी शिकायला देखील कल्याणमधील एक नामांकित महाविद्यालयात. काही दिवसापूर्वी या तरुणीची Instagramवरून राहुल नावाच्या मुलाबरोबर ओळख झाली होती. पुढे जाऊन या तरुणीची आणि राहुलची ओळख प्रेमामध्ये बदलली. पण प्रेमामध्ये ओळख बदलल्यानंतर त्या तरुणीसोबत जे काही घडलं होतं ते खूप भयंकर होतं. Instagramवरून ओळख झालेल्या राहुलबरोबर त्या तरुणीचे प्रेमसंबंध जुळले. त्यानंतर दोघांमध्ये शारीरिक संबंध देखील झाले. शारीरिक संबंध करताना राहुलने या सर्व घटनेचा व्हिडिओ बनवला होता. राहुलने बनवलेला तो व्हिडिओ त्याने त्याच्या 6 मित्रांना पाठवला. त्यानंतर त्या 6ही मित्रांनी या 17 वर्षीय तरुणीबरोबर आळीपाळीने अत्याचार केला. मागच्या 5 महिन्यापासून हे सर्व 7 जण 17 वर्षीय कॉलेजच्या तरुणीबरोबर आळीपाळीने अत्याचार करत होते. तरी देखील आईवडिलांना घरामध्ये कसल्याही प्रकारची माहिती मिळाली नाही. याच दरम्यान 17 वर्षाची तरुणी जी नेहमी कॉलेजला जायची ती अचानक गर्भवती राहिली. गर्भवती राहिल्यानंतर त्या तरुणीसोबत जे घडलं त्याचा कोणी विचारही केला नव्हता. नेमकं कल्याण शहरामध्ये ही घटना कुठे घडली, त्या तरुणीचं पुढे काय झालं, चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. राधिका, वय वर्ष 17, कल्याण शहरामधील एक सर्वसामान्य कुटुंबातील ही मुलगी लहानपणापासूनच अभ्यासामध्ये खूप हुशार होती. 10वीला चांगले मार्क मिळाले, 12वीलाही चांगले मार्क मिळाले. पण कॉलेजला ॲडमिशन घेतल्यानंतर त्या मुलीसोबत असं काही घडेल ज्यामुळे तिच्या आईवडिलांची झोप उडाली. एवढंच नाही तर ही घटना ऐकल्यानंतर महाराष्ट्रातील प्रत्येक पालकांची झोप उडाली आहे. कॉलेजला नवीन ॲडमिशन घ्यायला गेली. कॉलेजच्या पहिल्याच वर्षी तिच्यासोबत हा सर्व धक्कादायक प्रकार घडलाय. 10वीला बोर्डाच्या परीक्षेमध्ये 90%, 12वीला बोर्डाच्या परीक्षेमध्ये 95% आणि CETला देखील चांगले मार्क मिळाले. अत्यंत हुशार असणारी मुलगी असं काही कृत्य करेल याची कोणी कल्पनाही केली नव्हती. जेव्हा आईवडील आपल्या मुलीला कॉलेजमध्ये नवीन ॲडमिशन घेऊन देतात तेव्हा प्रत्येक पालकांच्या मनात मुलीबद्दल कोणतीही शंका नसते. पण इथे सर्व गेम होतो. त्या मुली आपल्या आईबापाच्या भोळ्या भाबड्या स्वभावाचा कसा फायदा घेतात याची कल्पना मात्र आईवडिलांना कधीच नसते. पण पालकांच्या डोळ्यावरून जेव्हा प्रेमाचा चष्मा उतरतो तेव्हा समोर जे दृश्य दिसतं ते खूप भयंकर होतं. कल्याणच्या पश्चिम भागातील महात्मा फुले पोलीस चौकीच्या हद्दीमध्ये ही 17 वर्षीय मुलगी तिच्या आईसोबत राहत होती. काही महिन्यापूर्वीच या तरुणीने कल्याणमधील एका नर्सिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं होतं. काही दिवसांनी कॉलेज नियमित चालू झालं आणि ही तरुणीसुद्धा दररोज कॉलेजला जायची. राधिका कॉलेजमध्ये गेल्यानंतर नर्सिंगचा अभ्यासही व्यवस्थित करायची. सर्व काही एकदम व्यवस्थित चालू होतं. पण अशामध्येच Instagramवरती तिला राहुल नावाच्या मुलाचा एक मेसेज आला. राधिकाने देखील त्याला रिप्लाय दिला. त्यानंतर हळूहळू राधिका आणि राहुल या दोघांमध्ये बोलणं चालू झालं आणि नंतर प्रत्यक्षात भेटीगाठीही व्हायला लागल्या. राहुलने राधिकाचा विश्वास संपादन केला होता. त्यामधूनच राहुल आणि राधिका या दोघांचे प्रेमसंबंध चालू झाले. राहुल आपल्यावरती जीवापाड प्रेम करतोय असा समज 17 वर्षीय राधिकाला झाला होता. त्या काळामध्ये राहुलने राधिकाबरोबर शारीरिक संबंध ठेवले.
यामध्ये धक्कादायक गोष्ट म्हणजे त्यावेळेस राधिका आणि राहुल हे दोघंही शारीरिक संबंध बनवत होते. त्यावेळेस राहुलने हे सर्व व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केले. सर्व घडलं होतं एप्रिल महिन्यामध्ये. राहुलने राधिकाला त्याच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढलं होतं. राहुल जेव्हा जेव्हा राधिकाबरोबर शारीरिक संबंध ठेवायचा तेव्हा तेव्हा तो त्याचे व्हिडिओ रेकॉर्ड करायचा. याच दरम्यान राहुलने त्याचा मित्र देवा पाटीलला सांगितलं, माझे एका मुलीबरोबर प्रेमसंबंध आहेत. त्या तरुणीसोबत आपण शारीरिक संबंध ठेवल्याचंही राहुलने त्याचा मित्र देवा पाटीलला सांगितलं. पण राहुल इतक्यावरच थांबला नाही. राधिकाबरोबर शारीरिक संबंध ठेवताना जो व्हिडिओ काढला होता तो त्याने त्याचा मित्र देवा पाटीलला पाठवला. देवा पाटीलने हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याने देखील राधिकाबरोबर शारीरिक संबंध ठेवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावेळेस राहुलने देवा पाटीलला राधिकाचा नंबर दिला. देवा पाटीलने राधिकाशी संपर्क साधला. त्याने राहुल आणि राधिकाचा व्हिडिओ राधिकाच्या मोबाईलवरती सेंड केला आणि तिला सांगितलं, तू जर माझ्याबरोबर शारीरिक संबंध ठेवले नाही तर मी तुझा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल करेल. देवा पाटीलनी जी धमकी दिली होती त्या धमकीला राधिका अत्यंत घाबरली. समाजामध्ये आपली बदनामी होईल म्हणून राधिका देवा पाटील बरोबर शारीरिक संबंध ठेवण्यासाठी तयार झाली. देवाने देखील राधिका बरोबर संबंध ठेवले. राहुलने प्रेमाच्या जाळ्यामध्ये आपल्याला ओढून फसवलं हे राधिकाला समजलं होतं. पण समाजामध्ये आपली मोठी बदनामी होईल या भीतीपोटी तिने ही गोष्ट आपल्या घरच्यांना सांगितली नाही. पण हे सर्व प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही. राहुलने जो व्हिडिओ बनवला होता त्याने एक एक करून अजित सुरवसे, गौरव सुरवसे, हर्षल पोळसे, जयेश मोरे आणि किरण सुरवसे या सर्व मित्रांना त्यांनी व्हिडिओ पाठवला. राहुलने ज्या ज्या मित्रांना व्हिडिओ पाठवला होता त्या सर्वांनी राधिकाशी संपर्क साधला आणि तिला थेट धमकी दिली, तू आमच्याबरोबर शारीरिक संबंध ठेव नाहीतर आम्ही तुझा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल करू. अशा प्रकारची धमकी देऊन सर्वांनी राधिकाबरोबर संबंध ठेवले. एक दिवस तर राहुल भोईर, देवा पाटील आणि अजित सुरवसे या तिघांनी मिळून राधिकाला एका हॉटेलवरती बोलावून घेतलं. राधिका जेव्हा त्या हॉटेलवरती गेली तेव्हा या तिघांनी मिळून बळजबरीने तिला दारू पाजली. नंतर तिघांनी मिळून आळीपाळीने तिच्यावरती अत्याचार केला. राहुल भोईर, देवा पाटील आणि अजित सुरवसे या तिघांनीही तिच्यावरती अत्याचार करताना त्याचा व्हिडिओ बनवला. मागच्या जवळपास 5 ते 6 महिन्यापासून हे 7 जण राधिकावरती आळीपाळीने अत्याचार करत होते. कधी हॉटेलवरती जाऊन जबरदस्तीने दारू पाजून, तर कधी मित्राच्या खोलीवर, तर कधी लॉजवरती जाऊन हे नराधम तिच्यावरती अत्याचार करत होते. सतत होणाऱ्या अत्याचारामुळे आणि धमक्यामुळे राधिका मानसिक तणावाखाली गेली होती. तेव्हापासून ती घरामध्ये शांत शांतच राहायची. घरची मंडळी जेव्हा राधिकाला विचारायचे काय झालंय तेव्हा ती शांतच राहायची. आपल्याबरोबर नेमकं काय घडलं याबद्दल ती कोणालाही काही सांगत नव्हती. त्या काळामध्ये राधिका अचानक गर्भवती राहिली. गोष्ट जर बाहेर कुठे माहिती झाली तर आपलं बिंग फुटेल या कारणामुळे आरोपींनी राधिकाचा गर्भपात केला. पण 5 महिन्यानंतर ही घटना उघडकीस कशी आली? त्या 7 आरोपींनी राधिकाबरोबर जेव्हा जेव्हा शारीरिक संबंध बनवले होते तेव्हा तेव्हा त्याचे व्हिडिओ रेकॉर्ड केले होते.
त्यामधीलच एक व्हिडिओ कोणीतरी सोशल मीडियावरती व्हायरल केला होता. तो व्हिडिओ थेट राधिकाच्या घरच्यांपर्यंत पोहोचला. त्या मुलीचा असा व्हिडिओ पाहून घरातील लोकांच्या पायाखालची जमीन सरकली. मग घरातील लोकांनी राधिकाची कसून चौकशी केली, नेमकं तुझ्यासोबत काय घडलंय आम्हाला स्पष्टपणे सांग. तेव्हा राधिकाने तिच्याबरोबर काय घडलंय, मागील 5 महिन्यापासून काय होतंय सर्व तिने आपल्या आईला सांगितलं. ती राधिकाला घेऊन लगेचच महात्मा फुले पोलीस स्टेशनला गेली आणि तिच्याबरोबर जे जे काही घडलं त्याची सर्व तक्रार पोलिसांमध्ये दिली. पोलिसांनी देखील लगेचच राधिकाची तक्रार नोंद करून घेतली. पोलिसांनी लगेचच तपासाला सुरुवात केली. राधिकाने दिलेल्या माहितीच्या आधारानुसार पोलिसांनी राहुल भोईर, देवा पाटील, अजित सुरवसे, गौरव सुरवसे, हर्षल पोळसे, जयेश मोरे आणि किरण सुरवसे या 7ही जणांना पोलिसांनी लगेचच अटक केली. 7ही तरुणांविरुद्ध पोलिसांनी फोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. मंगळवारी या 7ही जणांना कल्याणच्या विशेष फोस्को न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. कोर्टाने या 7ही आरोपींना 8 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. 7ही आरोपी मुरबाड आणि भिवंडी परिसरामध्ये राहणारे असून सर्वजण श्रीमंत कुटुंबातील आहे असे माध्यमातून माहिती मिळाली. सध्या पोलिसांकडून या 7 जणांव्यतिरिक्त अजून त्या तरुणीवरती कोणी अत्याचार केलं का, 7 जणांबरोबर आणखीन कोण होतं का याचा तपास पोलीस करत आहे. तसेच राधिका मागील 5 ते 6 महिन्यापासून मानसिक तणावात गेल्यामुळे कोर्टाकडून तिला वैद्यकीय आणि मानसिक आधार मिळण्यासाठी महिला व बाल कल्याण विकास विभागाला सूचना देण्यात आल्यात. राधिका बरोबर काय घडलं हे एक जिवंत उदाहरण आहे. Instagramवरती ऑनलाईन ओळख आणि त्याचे प्रेमसंबंध, त्याचा परिणाम काय होतो हे आपण सर्वांनीच ऐकलं.